नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 13 जून 2025 आणि आम्ही तूर लावत आहोत. तर काल देखील आम्ही सोयाबीन पेरलं, पाऊस पडला, कापसाची धूळ पेरणी केली, पाऊस पडला आणि आता आज तूर लावायलो. ही 4 फुटावर तूर लावायला या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 13 जून 2025. आज देखील महाराष्ट्रात दुपारी 3च्या नंतर दुपारनंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून ज्यांचा कापूस लागवड करायची तर तुम्ही करू शकता, पेरणी करायची असेल तर करू शकता, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पेरलेलं 100% उगवतं, याच्यावरून हे लक्षात येतं. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये 17 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांच्या पेरण्या देखील होणार आहेत, लागवडी देखील होणार आहेत. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आजमध्ये दुपार 3च्या नंतर, आता ऊन असेल पण 3च्या नंतर लगेच विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबून जाऊ नका. झाडावर 16% विजा पडतात, कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये गेलेली असते म्हणून विजा पडतात. म्हणून तुम्हाला एक विनंती, झाडाखाली थांबत जाऊ नका. विजा कडकडत असताना आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, बाबळीच्या झाडाखाली, नारळाच्या झाडाखाली थांबायचं नाही, म्हणून माझी सगळ्याला विनंती आहे. पण राज्यात मात्र आज 13 जूनपासून ते 17 जूनपर्यंत दररोज भाग बदला जोराचा पाऊस पडणार आहे, कुठं ओढे नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. माझ्या सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत एकाही शेतकरी पेरणीपासून वंचित राहणार नाही. मी पहिल्यापासूनच सांगत होतो की यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सोयाबीन पेरायलेले दिसतील, कापूस लागवायला दिसतील, असा 1 जानेवारीला अंदाज मी दिलेला होता. वाटल्यास तुम्ही माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, इंस्टाग्रामच्या चॅनलमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हे जे व्हिडिओ टाकतो ना, हे लगेच इंस्टाग्रामला टाकून लगेच माझ्या यूट्यूबला हेच व्हिडिओ असतो, म्हणून एक शेतकऱ्याला माहीत असो म्हणून सांगतो.